प्रसाद लाड साहेबांनी मुंबईच्या रस्त्यांच्या बाबत, कॉन्क्रिटीकरणाच्या बाबत जो प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यामध्ये काल एक नव्यानं एक जी बैठक झाली त्याचा उल्लेख मला या ठिकाणी करायचा आहे. विधानसभेचे अध्यक्ष यांच्या दालनामध्ये एक बैठक झाली. त्या बैठकीला स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपस्थित होते, ज्यांच्या संकल्पनेतनं या मुंबईमध्ये कॉन्क्रिटीकरण करायची ही भूमिका घेतली गेली आणि त्याच्यामध्ये काही नागरिकांना आणि विशेषतः आपले सगळे सदस्य जे आहेत त्यांना दिलासा देणारे काही निर्णय काल आदरणीय शिंदे साहेबांनी घेतले. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय, या संपूर्ण जी कामं चालू आहे त्याला कोऑर्डिनेशन करण्यासाठी एक IAS लेवलचा अधिकारी नेमण्याचं काल निश्चित झालेलं आहे. कॉन्क्रिटीकरणला कुठे भेगा पडतात, कुठं निकृष्ट दर्जाचं काम होतं, या सगळ्याची देखभाल करण्याची जबाबदारी आता त्या IAS ऑफिसरची राहील. आणि या सगळ्या प्रक्रियेला मुंबईचे जे 27 आमदार काल उपस्थित होते त्यांनी एकमुखी पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या प्रश्नामध्ये प्रसाद लाड साहेबांना जी आवश्यक आहे ती काल बैठक पार पडलेली आहे आणि भविष्यामध्ये कुठचंही निकृष्ट दर्जाचं काम कॉन्क्रीटमध्ये होणार नाही ही दक्षता कालच घेण्याचा निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे.